नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि अगदी टेस्टी अशी चविष्ट शिमला मिरचीची भजी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण अगदी टेस्टी अशी शिमला मिरचीची भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पहा मी अशा लांबड्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. या मिरचीला आपल्याला असे कट मारून घ्यायचे, फक्त फक्त असा एक शिंगल असा कट मारायचा. तर हे पहा मिरची सगळी अशी कापून घेतलेली आहे. याच्यातलं बी वगैरे आपल्याला काढायचं नाही. तर तेवढ्या मिरचीसाठी पहा मी इथे ह्या वाटीच्या मापानं 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे कसं आपल्या मिरचीच्या प्रमाणावर घ्यायचं, जेवढ्या मिरच्या त्याच्या मापावर आपण बेसन पीठ घ्यायचं. आणि इथे मी ही छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ वापरायचं नाही. तर आता हे फक्त दोनच पीठ आपल्याला वापरायचे. आणि याच्यात घालण्यासाठी पहा इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 0.75 चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे आणि ह्या पिठाच्या मापावर चवीपुरतं मीठ आणि इथे मी खायचा सोडा घेतलेला आहे थोडासा. तर आता आपण हे मिक्स करूया आणि याच्यात आपल्याला अगदी थोडीशी अशी कोथिंबीरही घालायची. आणि आता हे असं मिक्स करून घ्यायचं आणि जसं लागेल तसं आपण पाणी घालायचं. तर हे पहा इतपत आपल्याला असं पीठ पातळ करून घ्यायचं, जास्त घट्ट पण नाही, वडापावला करतो त्या प्रकारे असं करून घ्यायचं. हे पहा तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर ह्या मिरचीत पहा आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि याच्यात मी थोडासा चाट मसाला घालणार आहे. अर्धाच घातलेला आहे, अर्धा मला परत लागणार आहे. तर हे चाट मसाला याच्यात मिक्स करू. याच्यात आपल्याला दुसरं काहीच घालायचं नाही, फक्त शेंगदाण्याच्या कुटात चाट मसाला घालायचा. आणि आवडत नसेल शेंगदाण्याचा कूट तर नुसता चाट मसाला मिरचीला लावला तरीही चालतो. तर या मिरचीच्या पोटात आपल्याला फक्त असा शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर हे पहा तेल तापलेलं आहे. तर ही मिरची पहा अशी घ्यायची आणि अशी याच्या देठाला धरून अशी बुडवायची आणि अशी तेलात सोडायची. पूर्ण मिरची अशी सगळीकडून बुडवायची. मस्त भजी अगदी टेस्टी होतात. जेवढी भजी तेलात अशी मावतील तेवढी आपल्याला ती अशी सोडून घ्यायची. आणि भजी पहा मस्त अशी एका अंगानं तळली की अशी पलटून घ्यायची. एकदम मोठ्या गॅसवर नाही तळायची, मध्यम गॅसवर अशी तळून घ्यायची. तर हे पहा मस्त आपली भजी अशी तळलेली आहे. हे पहा अगदी छान. आणि तेलही ते अजिबात धरत नाहीत. हळद मात्र टाकायची नाही, कारण खायचा सोडा जर आपल्याला वापरायचा असला तर हळद टाकायची नाही, नाहीतर मग अशी भजी लालसर उठतात. भजी आपली तळून झालेली आहे, तर आपण सगळी काढूनही घेतलेली आहेत. हे पहा अगदी मस्त होतात. आणि दुसऱ्याही पद्धतीने सांगते तुम्हाला. हे पहा याला आपण कापलेलं असं धरायचं आणि अशी भजी सोडायची.
तर हे पहा, भजी आपली सगळी तळून झालेली आहे. तर पीठ थोडंसं उरलेलं त्याच्यात मी ही अशी भजीही केलेली आहेत. ही पहा कशी मस्त जाळीदार अशी होतात, मऊ लुसलुशीत. आणि ही साध्या मिरची मी अशी कट करून तिला फक्त आतमध्ये मीठ लावून ती ही भजी अशी केलेली आहे. आणि ही आपली ढबू मिरचीची भजी. तर आता ही भजी आपल्याला अशीच नाही खायची, तर आपण हे मिरची अशी तळलेली मिरची अशी फोडायची आणि ह्या मिरचीत भरण्यासाठी पहा इथे मी एक छोट्या आकाराचा कांदा असा बारीक चिरलेला आहे आणि अर्धा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि सजावटीसाठी आपल्याला थोडीशी बारीक अशी शेव लागणार आहे. तर आता हे सगळं मिक्स करायचं आणि याच्यात आपल्याला चाट मसाला, आपण शिल्लक ठेवलेला चाट मसाला याच्यात घालायचा. याच्यात मीठ तिखट वगैरे आपल्याला काही घालायचं नाही. चाट मसाला असं सगळ्याला मिक्स करायचा आणि हे सगळं मिक्स झालेलं आहे. तर हे आपण ही मिरची जिथपासून कापलेली तिथपासून असं याच्यात मिरचीत घालायचं आणि याच्यावर आपल्याला अशी शेव घालायची. हे पहा, आपले ढबू मिरचीचे भजी आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत.
आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.